निवडणुकीतल्या सततच्या पराभवांमुळे काँग्रेस नेते राहुल गांधी उद्विग्न झाले आहेत. मात्र मतं मिळवण्यासाठी परदेशात जाऊन देशाची बदनामी करणं हा मार्ग योग्य नाही, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी परदेशात जाऊन भारताची बदनामी करत आहेत, असा घणाघात त्यांनी केला. राहुल गांधी एका पक्षाचे नेते आहेत, विरोधी पक्षासारख्या घटनात्मक पदावर आहेत, त्यांनी याचं भान बाळगलं पाहिजे. परदेशात जाऊन देशाची बदनामी करणं योग्य नाही, असंही ते म्हणाले.
राहुल गांधींनी परदेशात जाऊन भारताची बदनामी केली, भारतीय लोकशाहीची बदनामी केली, भारताच्या संविधानाने तयार केलेल्या लोकशाहीच्या संस्थांची बदनामी केली आणि सातत्याने अशा प्रकारे ते ही बदनामी करतायत. हे अतिशय निंदनीय अशा प्रकारचं कार्य आहे. वारंवार निवडणुकांमध्ये हारल्यानंतर त्यांच्या मनावर परिणाम झालेला दिसतो आहे. पण ते एका विरोधी पक्षाचे नेते असताना अशा प्रकारे जर आपल्याच देशाची बदनामी ते विदेशात जाऊन करत असतील तर कुठेतरी त्यांच्याबद्दल संशय निर्माण होतो की ते नेमकं कोणाचा अजेंडा चालवत आहेत. आणि विशेषतः माझा त्यांना सल्ला आहे, त्यांनी जनतेत जाऊन काम केलं पाहिजे. जगभरात फिरून भारताची बदनामी करून त्यांची मतं वाढणार नाहीत. जनतेत जर त्यांनी विश्वासार्हता निर्माण केली तरच त्यांची मतं वाढतील, पण ते करायच्या ऐवजी भारताला बदनाम करण्याचं काम त्यांचं चाललंय.